Beed Loksabha निवडणुकीसाठी महायुती, त्यामध्ये भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना मित्रपक्ष यांच्या उमेदवार आदरणीय पंकजाताई गोपीनाथ मुंडे या निवडणूक लढवत आहेत. पंकजाताईंना राजकीय अनुभव प्रदीर्घ आहे. त्यांनी यशस्वीरित्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सांभाळलेलं आहे. जात, धर्म, पक्ष याच्या पलीकडे जाऊन त्यांनी कामं केलेत. इतर पक्षाच्या लोकांनासुद्धा विकासाच्या बाबतीत कधीच त्यांनी अडवणूक केली नाही. त्यांचा राजकीय अनुभव हा पाहता येणाऱ्या केंद्र सरकारमध्ये त्यांना मोठी जबाबदारी भेटू शकते, जेणेकरून आपल्या बीड जिल्ह्याला चांगला फायदा होईल. मोठे विकास कामं बीड जिल्ह्यामध्ये येतील, महाराष्ट्रात येतील. त्यामुळं माझी अशी विनंती राहील सर्व मतदारांना की आदरणीय पंकजाताईंना जास्तीत जास्त मताने आपण बीडमधून निवडून देऊन केंद्र सरकारमध्ये पाठवावं. धन्यवाद.
बुला रहा है हिमालय सह्याद्री के चोटी को, जनता जरूर जिताएगी बीड के बेटी को.